नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान apradh jagat या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मस्त. आज मी आपल्याला एक अशी कथा सांगणार आहे की ज्याच्यामध्ये एका पोटच्या मुलाने आपल्या नात्यालाच काळीमा फासला. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देहूरोड येथे राहणारे योगेश पवार यांनी त्यांचा धाकटा भाऊ ज्ञानेश्वर पवार याला फोन लावला, पण ज्ञानेश्वरचा फोन स्विच ऑफ येत होता, त्याचा फोन लागत नव्हता. ज्ञानेश्वर हा एच ई फॅक्टरीमध्ये कामाला होता. मूळचे पवार कुटुंबीय हे अहमदनगरचे होते आणि काही दिवसापूर्वीच योगेशची आई जी आहे ती गावाहून आपल्या मोठ्या मुलाकडे आली आणि मोठ्या मुलाकडून ती धाकटा मुलगा ज्ञानेश्वर याच्याकडे गेली. आई ज्या वेळेला ज्ञानेश्वरकडे राहायला गेली त्यावेळेला योगेशला त्यामध्ये काही वाईट वावगं असं वाटायचा प्रश्नच नव्हता, कारण आई आहे, मुलांना भेटणारच. पण योगेशची जी आई होती तिचे आणि ज्ञानेश्वरचे संबंध तितके चांगले नव्हते, कारण ज्ञानेश्वरचं त्याच्या पत्नीबरोबर पटत नव्हतं. ज्ञानेश्वरच्या पत्नीचे कायम घरात खटके उडत होते आणि नेहमी होणाऱ्या भांडणांना वैतागून ज्ञानेश्वरच्या पत्नीनी सगळ्याच घरच्या लोकांवरती सरसकट स्वतः मला त्रास देतात असा आरोप केला आणि ज्ञानेश्वर बरोबर घटस्फोट घेतला आणि सरळ वेगळी झाली. ज्ञानेश्वरला बायकोला घटस्फोट नाईलाजानी द्यावा लागला. आपल्या घटस्फोटामागे निमित्त आहे ती आपली आई, हे मात्र ज्ञानेश्वरच्या डोक्यामध्ये अगदी पक्क बसलं होतं. आणि यावरून ज्ञानेश्वर जेव्हा कधी त्याचं आईबरोबर बोलणं व्हायचं, भेट व्हायची, त्यावेळेला तो आईला शिव्या द्यायचा, तुझ्यामुळे माझ्या संसाराची राखरांगोळी झाली, असं तो नेहमी बोलायचा. आई, त्याचा भाऊ सर्वजण त्याला समजवायचे की असं नाहीये, तुझ्या पत्नीलाच तुझ्याबरोबर राहायची इच्छा नव्हती, त्यामुळे ती तुला सोडून गेली, सोडून दे विषय, तुला चांगली नोकरी आहे, आपण दुसरी एखादी दुस चांगली मुलगी बघू आणि तुझा विवाह करू आणि तू नव्याने आयुष्याला सुरुवात कर. त्यावेळी ज्ञानेश्वर म्हणायचा, नव्याने सुरुवात मी कशी करणार, कारण माझ्या कपाळावर घटस्फोटाचा ठपका बसलाय आणि घटस्फोट ज्यावेळेला बाई घेते त्यावेळेला सासर जे असतं तिचं ते बदनाम होत असतं. सासरच्या लोकांनी त्रास दिला म्हणून बाईंनी घर सोडलं हे नक्की असतं आणि हे सर्व तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमच्यामुळे माझा सुखी संसार होता होता फिसकटलेला आहे आणि याला सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आई आहे, आईमुळेच माझा संसार तुटलेला आहे. त्याच्या मनामध्ये आईबद्दल खूप अडी निर्माण झाली होती. वास्तविक कुठलीही आई आपल्या मुलाचा संसार तुटावा असं कधीच विचार करू शकत नाही.
कुठलीही आई असेल, वडील असेल, ते आपल्या मुलांचा सुखी संसार बघून सुखावत असतात. आपल्या मुलांची मुलं नातवंड खेळवताना त्यांना एक फार वेगळा आनंद असतो. आजी आजोबा होण्यामध्ये जो आनंद असतो त्या आजी आजोबा होणाऱ्यांनाच कळू शकतो, कारण मुलापेक्षा जास्ती माया नातवावरती सगळेजण करतात. पण ज्ञानेश्वरच्या मुलाबाळ खेळवणं त्याच्या आईच्या नशिबात नव्हतं. हा वाद बरेच दिवस चालत राहिला आणि त्यानंतर अकरा फेब्रुवारीला ज्या वेळेला सकाळी योगेश आपल्या आईशी संपर्क करायचा प्रयत्न करायला लागला, ज्यावेळी त्याचा ज्ञानेश्वर बरोबर संपर्क झाला नाही त्यावेळेस त्यांनी आईला कॉल करायला सुरुवात केली. पण आई फोन उचलत नव्हती, काहीही प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे योगेशच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आणि योगेशनी देहूरोडहून तडक खडकी रेंजिल्स गाठलं आणि रेंजिल्स क्वार्टरमध्ये जिथे ज्ञानेश्वर राहत होता तिथे तो पोहोचला. तर दरवाजाला भलं मोठं कुलूप. आई इथे आलेली असताना ज्ञानेश्वर आणि आई दोघे एकदम न सांगता कुठे गेले हा प्रश्न योगेशच्या मनामध्ये आला. आणि त्याच वेळेला योगेशचं लक्ष दरवाजामध्ये त्याच्या आईच्या असलेल्या चपलांकडे गेलं. तो एकदम चपापला, कारण आई जर बाहेर जाईल ती अनवाणी जाणार नाही, चप्पल घालूनच जाईल. मग आईच्या चप्पल ज्या आहेत त्या दाराबाहेर कशा आणि घराला कुलूप कसं, आणि ज्ञा ज्ञानेश्वर कुठे गेला? त्यांनी पटापट जमेल तसं खिडकीतून दरवाजातून घरामध्ये डोकवाचा प्रयत्न केला. दरवाजातून काही त्याला व्यवस्थित दिसलं नाही, पण खिडकीच्या फटीतून त्याला त्याची आई झोपलेली दिसली आणि अंधारामध्ये त्याला असं काळसर काहीतरी दिसत होतं आणि जे काळसर दिसत होतं ते रक्त असावं हे समजून यायला योगेशला वेळ लागला नाही. आणि योगेशनी आपल्या आईबरोबर काहीतरी बरं वाईट घडलंय हे त्यावेळी समजून घेतलं आणि त्यांनी तडक खडकी पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे त्यांनी जाऊन सांगितलं की साहेब, माझा भाऊ जो आहे तो घराला कुलूप लावून कुठेतरी निघून गेलाय आणि आतमध्ये माझी आई आहे जी झोपलेली दिसते. मी तिला हाका मारल्या, बरंच हे केलं, पण तिने काही प्रतिसाद दिला नाही आणि अंधारामध्ये तिच्या बाजूला जे काळपट असं सावली दिसते ते रक्ताचं थारोळं असावं असं मला दिस वाटतंय, किंबहुना माझी खात्रीच आहे ते रक्तच असावं. तसं तातडीने खडकी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश कुमार दिघावकर हे आपल्या पथकासह घटनास्थळी आले. दरवाजाचं कुलूप फोडलं आणि त्यांनी दरवाजा उघडला. त्यावेळी समोरचं दृश्य मन हेलावणारे होतं.
आतमध्ये योगेशची आई गुंफाबाई वयवर्ष पंचावन्न हिचा गळा चिरलेला होता आणि ती या जगात नाही हे तिच्या अवस्थेवरूनच दिसत होतं. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा आदी बाबी निपटली निस्तरल्या आणि त्यानंतर मृतदेह पोस्टमार्टम करता ससून रुग्णालय इथे पाठवून दिला. आणि तातडीने पोलिसांनी ज्ञानेश्वरचा शोध घ्यायची सुरुवात केली आणि ज्ञानेश्वरनी निघताना आपला मोबाईल स्विच ऑफ केलेला होता, त्यामुळे पोलिसांना मोबाईलद्वारे त्याचं लोकेशन शोधणं तितकं सोपं नव्हतं. पोलीस तरी सुद्धा त्याच्या मोबाईलचा शोध घ्यायचा प्रयत्न करत होते. मोबाईल ट्रॅकिंगवर लावला होता. Railway station, S T stand इत्यादी ठिकाणून कुठून तो गेलाय का याचं सीसीटीव्ही फुटेजद्वारा तो एस टीनी किंवा रेल्वेनी कुठे गेलाय का याचा शोध घ्यायचा पोलीस प्रयत्न करत होते किंवा एखाद्या प्रवासी वाहनाने कुठे गेलाय का. आणि त्याचवेळी पोलिसांना एका बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आत्ताच ज्ञानेश्वरला शेगाव येथे पाहिलं गेलंय. तसं पोलिसांनी तातडीने शेगाव गाठलं. शेगाव एस टी स्टँडवरती ज्ञानेश्वर विमनस्क अवस्थेत भटकताना त्यांना दिसला. पोलीस पथकाने तातडीने त्याच्यावरती झडप घातली आणि त्याला ताब्यात घेतलं. आधी ज्ञानेश्वरने तुम्ही कोण, मला कशाला पकडताय, मी काय केलंय, मी कोण आहे माहिती आहे का, असे अरेतुरेची उत्तरं देऊन पोलिसांची दिशाभूल करायचा प्रयत्न केला. पण पोलिसांच्या पुढे ही मात्र त्याची फार वेळ चालली नाही आणि त्यांनी आपणच आपल्या आईचा गळा चिरून तिचा खून केलाय हा गुन्हा आपल्याला कबूल असल्याचं मान्य केलं. त्याला खडकी पोलिसांनी रीतसर अटक केली आणि पुण्याला आणलं. आणि त्यांनी हा खून का केला, केवळ आपल्या पत्नीबरोबर झालेला घटस्फोट याचाच राग म्हणून त्यांनी खून केला की या खुनामागे अन्यही काही कारण आहे, याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश कुमार दिघावकर हे आपल्या सहकाऱ्यांमार्फत घेत आहेत. या प्रकरणी खडकी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकाहत्तर दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम कायदा तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पण एका पोटच्या मुलाने आपल्या आईची हत्या करावी हे खरंच मन सुन्न करणारी घटना आहे. माणूस गैरसमजाला जर बळी पडलं तर ते कुठल्या थराला जाऊ शकतं हेच या घटनेवरून दिसून येतं. आशा करते हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.